Good morning. बघा, ब्रेकिंग न्यूज आहे. अखेर या शेतकऱ्यांची कर्जमाफी झाली आहे. बघा, ज्याची शेतकरी आतुरतेने वाट पाहत आहे ती आता पूर्ण झालेलं आहे. तर कर्ज माफ झाले आहे, तर कितीपर्यंत कर्ज माफ झाले आहे, तुमचे पण कर्ज माफ झाले आहे की नाही ते पण तुम्ही या व्हिडिओत सविस्तर असं आपण बघूया. आणि काय क्रायटेरिया आहे, कितीपर्यंत माफ झालं आहे आणि काय करावं लागणार, कुठे फॉर्म भरावं लागणार हे सुद्धा आपण यात बघणार आहोत. तर बघूया, चार ऑगस्टची ही अपडेट आहे. District list of farmers. तर महाराष्ट्रातील शेतकरी बांधवांसाठी एक महत्त्वाची आणि आनंदाची बातमी समोर आली आहे. राज्य सरकारने अलीकडे शेतकऱ्यांच्या कर्जमाफीबद्दल एक मोठी घोषणा केली आहे. तर या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना शेतकऱ्यांचे संपूर्ण कर्ज हे माफ करण्यात येणार आहे. संपूर्ण कर्ज म्हणतात, पण ते कितीपर्यंत आहे ते आपण बघूया. तर योजनेची ठळक वैशिष्ट्ये बघा, कर्जमाफीची मर्यादा बघा, म्हणजे किती पर मर्यादा म्हणजेच कितीपर्यंत कर्ज हे माफ होणार आहे. तर सरकारने जाहीर केलेल्या या योजनेनुसार दोन लाख रुपयापर्यंत कर्ज घेतलेल्या शेतकऱ्यांचे संपूर्ण कर्ज माफ करण्यात येणार आहे. तर बघा, क्रायटेरिया दोन लाखपर्यंत आहे. दोन लाखापर्यंत कर्ज हे माफ होणार आहे, तर माफ करण्यात येणार आहे. तर रक्कम आता शेतकऱ्यांऐवजी सरकार बँकांना अदा करणार आहे. तर बघा, शेतकऱ्यांना रक्कम न देता ते सरळ सरळ बँक खात्यातच जमा होणार आणि बँका ते त्यांचं कर्ज सरळ सरळ माफ करून घेणार. पात्रता निकष बघा, अर्जदार शेतकरी असल्याचा पुरावा सादर करणे, म्हणजे शेतीचा सातबारा आठ हे त्यांना सादर करावं लागणार आवश्यक आहे. कर्ज बँकेकडून किंवा किसान क्रेडिट कार्डद्वारे घेतलेले असावे. बघा, कोणत्या कोणते कर्ज माफ होणार आहे, जर बँकेकडून घेतलेले आहे कर्ज किंवा किसान क्रेडिट कार्डवर काढलेले आहे असं कर्ज दोन लाखापर्यंतचं माफ होणार आहे. कर्जाची रक्कम दोन लाख रुपयापर्यंत असणे आवश्यक आहे. जास्त असल्यास ते होणार नाही, कारण जेवढं दोन लाख क्रायटेरिया दिला आहे तेवढंच होणार, बाकीचं तुम्हाला भरावं लागणार. अर्ज प्रक्रिया बघा, सरकारने या योजनेसाठी अर्ज प्रक्रिया सुलभ केली आहे. शेतकरी ऑनलाईन पद्धतीने किंवा त्यांच्या जवळच्या बँक शाखेत जाऊन अर्ज करू शकते. तर बघा, यासाठी अर्ज करावे लागणार आहे. ऑनलाईन पद्धतीने सुद्धा तुम्ही अर्ज करू शकता किंवा जिथून बँक कर्ज काढलं आहे, जसं बँकेत बँकेतूनच कर्ज काढलेलं असते, तर तिथे जाऊन सुद्धा तुम्ही अर्ज करू शकता. कर्जमाफीचे शेतकऱ्यांना होणारे फायदे बघूया. तर बघा, काय फायदे होणार आहे शेतकऱ्यांना कर्जमाफीचे. सरकारच्या मते आर्थिक भार कमी होणार. कर्जमाफीमुळे शेतकऱ्यांवरील आर्थिक भार आणि डोकेदुखी कमी होणार आहे, ते तर होणारच.
ते काही गोष्टच नाही, कारण शेतकऱ्यांमागं भरपूर सारे कामं असतात. त्यामुळे त्यांना आर्थिक स्थैर्य मिळेल आणि ते आपल्या दैनंदिन जीवनावर आणि शेतीवर अधिक लक्ष केंद्रित करू शकतील. नवीन गुंतवणुकीच्या संधी. तर बघा, कर्जमुक्त झाल्यामुळे शेतकरी आता शेतीमध्ये नवीन गुंतवणूक करू शकतील. हे त्यांना आधुनिक तंत्रज्ञान आणि उच्च दर्जाची बियाणे, खते आणि कीटकनाशके खरेदी करण्यास मदत करेल, ज्यामुळे त्यांच्या शेतीची उत्पादकता वाढू शकेल. सरकारचं म्हणणं आहे की कर्ज माफ केले तर शेतकऱ्यांचा तेवढा पैसा वाचेल आणि जो त्यांचा जो पैसा आहे अधिक इथे भर भरायच्या ऐवजी जमा केलेला तो ते दुसऱ्या कामात उपयोगी आणू शकेल. तर मानसिक आरोग्यात सुधारणा. कर्जाच्या ओझ्यामुळे अनेक शेतकऱ्यांच्या मानसिक आरोग्यावर विपरीत परिणाम होत असतो. कर्जमाफीमुळे या तणाव तणावातून ताणतणावातून त्यांची सुटका होईल आणि त्यांच्या एकूण जीवनमानात सुधारणा होण्यास मदत होईल. बघा, शेतीतील नवीन प्रयोग. आर्थिक दबाव कमी झाल्यामुळे शेतकरी आता नवीन पिके, शेतीच्या पद्धती किंवा व्यावसायिक कल्पना प्रयोग करण्यास मुक्त होतील. हे कृषी क्षेत्रातील नवकल्पना आणि विविधतेला चालना देईल. ग्रामीण अर्थव्यवस्थेला चालना. शेतकऱ्यांकडे अधिक खर्च करण्यायोग्य उत्पन्न असल्याने ते स्थानिक बाजारपेठेत अधिक खरेदी करू शकतील. त्यामुळे ग्रामीण अर्थव्यवस्थेला चालना मिळेल आणि इतर व्यवसाय व्यवसायांनाही फायदा होणार. तर पारदर्शकता आणि कार्यक्षमता वाढेल. बघा, कार्यक्षम पद्धतीने करणे आवश्यक आहे. यासाठी डिजिटल तंत्रज्ञानाचा वापर, ऑनलाईन पोर्टल आणि मोबाईल ॲप्लिकेशनचा समावेश केला जाऊ शकतो. लाभार्थ्याची निवड याची सुद्धा यादी लागणार आहे. महत्त्वाचे आव्हान आहे, सरकारने हे केलेलं आहे. खात्री करून घ्यावी आपलं नाव पात्र लिस्टमध्ये आहे किंवा नाही. गरजू शेतकऱ्यांनाच या योजनेचा लाभ मिळेल. बँकांशी समन्वय आणि योजनेशी योजनेची यशस्वी अंमलबजावणीसाठी समन्वय साधणे आवश्यक आहे. म्हणजे वेळोवेळी जे काही अपडेट आहे ते माहिती करून घेणे आवश्यक आहे. तसं आपण या चॅनलवर नेहमी व्हिडिओ टाकत असतो, त्याच्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, तुम्हाला अपडेट याच्यावर सुद्धा मिळून जाईल. तर कर्जमाफीची रक्कम वेळेत आणि योग्य पद्धतीने हस्तांतरित होणे महत्त्वाचे महत्त्वाचे आहे. दीर्घकालीन धोरण. कर्जमाफी ही तात्पुरती उपाययोजना असू शकते. सरकारने दीर्घकालीन शेती दीर्घकालीन महत्त्वाचे आहे. दीर्घकालीन धोरण बघा, कर्जमाफी ही तात्पुरती उपाययोजना असू शकते. सरकारने दीर्घकालीन शेती सुधारणा आणि शेतकऱ्यांच्या कल्याणासाठी एक व्यापक धोरण तयार करणे आवश्यक आहे. तर शेतकऱ्यांचे शिक्षण बघा. कर्जमाफीसोबतच शेतकऱ्यांना आर्थिक व्यवस्थापन, कर्ज घेण्याचा योग्य पद्धती आणि शेतीच्या आधुनिक तंत्राबद्दल शिक्षण देणे महत्त्वाचे आहे. बघा, भरपूर शेतकऱ्यांना काही काही गोष्टी माहीत नसतात, किती कर्ज भेटते, कसं कर्ज भेटते, कशा पद्धतीनं आपण कमी दरात किंवा कमी व्याजात कर्ज घेऊ शकतो, हे सर्व आधुनिक तंत्रज्ञान पद्धतीने शिक्षण देणे हे महत्त्वाचे आहे. महाराष्ट्र सरकारची ही कर्जमाफी योजना शेतकऱ्यांसाठी निश्चितच एक मोठे वरदान ठरणार आहे. याद्वारे अनेक शेतकऱ्यांना आर्थिक संकटातून बाहेर पडण्यास मदत होणार आहे. तर नव्या उमेदीने शेती करण्यास प्रोत्साहन मिळेल. तर मात्र या योजनेची यशस्वी अंमलबजावणी आणि दीर्घकालीन शेती सुधारण्याची गरज अत्यंत महत्त्वाचं आहे. तर बघा, प्रत्येक वर्षीसुद्धा कर्जमाफी झाली तरी चांगलंच आहे, कारण शेतकऱ्यांसाठी फायद्याचं आहे. पण हे सरकार असं आहे, जेव्हा जेव्हा निवडणुका येतात तेव्हा तेव्हा आमिष दाखवतात, पण कर्जमाफी ही झालेली आहे, त्याच्यामुळे चांगलं झालं आहे, कारण शेतकऱ्यांचा तेवढा तरी फायदा होईल. तर अत्यंत महत्त्वाचे आहे, शेतकऱ्यांच्या कल्याणासाठी सरकार, बँक आणि शेतकरी यांच्यात समन्वय असणे आवश्यक आहे. तर बघा, कर्जमाफी ही बँकांमार्फत होणार. बँकेमध्ये काय काय डॉक्युमेंट द्यायचे ते बँकवाले तुम्हाला सांगतील. जिथून कर्ज काढलं आहे तिथे तुम्ही नक्की संपर्क साधावा, साधणे हे महत्त्वाचे आहे. आणि दोन लाखापर्यंत कर्ज माफ झालेलं आहे, त्याच्यामुळे डॉक्युमेंट सर्व तुम्ही ऑनलाईनसुद्धा अर्ज करू शकता किंवा जिथे बँकेत जाऊन तिथे ऑफलाईनसुद्धा तुम्ही अर्ज करू शकता. त्याच्याशिवाय तुमची काय ते कर्जमाफी होणार नाही आहे. त्याच्यामुळे नक्की व्यवस्थित सर्व गोष्टीची अंमलबजावणी करा आणि व्यवस्थित अपडेट वाचत राहा, कारण भरपूर फसवणारे सुद्धा व्हिडिओ मोबाईलवर किंवा नेटवर, इंटरनेटवर अवेलेबल आहेत. त्याच्यामुळे व्यवस्थित माहिती काढल्याशिवाय कोणत्या गोष्टी करू नका. चला तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये अशाच महत्त्वपूर्ण गोष्टी घेऊन किंवा महत्त्वपूर्ण माहिती घेऊन, जी इम्पॉर्टंट आहे ती. तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, शेअर करा ज्यांना माहिती नाही त्यांना, कारण दोन लाखापर्यंत कर्जमाफी झालेली आहे आणि दोन हजार सोळापासूनचे सर्व त्या शेतकरी आलेले आहे. चला तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओ.